अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सकाळ NIE व श्री MT Patil high school व ज्युनियर कॉलेज टोप संभापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय बालकुमार चित्रकला स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये पार पडल्या. गुलाबी थंडी व शालेय सुट्टी असतानाही सकाळी 8:30 वाजता बालचमू आपल्या पालकांसह रंगसाहित्य घेऊन शालेय पटांगणावर आनंदाने उपस्थित राहिले. या स्पर्धेत इयत्तेनुसार विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका व कागद वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेनुसार रंगांच्या माध्यमातून कागदावर सुंदर कला आविष्कार साकार केला. या स्पर्धेत 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. संस्था व विद्यालय यांच्या उत्तम समन्वयातून स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध व निर्विघ्नपणे पार पडल्या. संस्थेचे संस्थापक MT Patil, उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील, कार्याध्यक्ष दौलत पाटील हे नेहमीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करून प्रोत्साहन देत असतात. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक KB Patil sir, पर्यवेक्षिका SR Patil, सहाय्यक शिक्षक RK Baramate sir, प्राथमिक विभागाच्या शिक्षिका दीपाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी सुप्रिया सादळे यांनी विशेष परिश्रम घेतले. तर या स्पर्धेचे संयोजन संस्थेचे कलाध्यापक एकनाथ के भरकट, योगेश पाटील व सतीश पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडले. सहभागी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे सर्वत्र कौतुक करण्यात आले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.